सन्मान्य राणे साहेब मंत्री महोदय नितेश राणे आता याची सवय लावायला <laughs> आणि सन्मान्य व्यासपीठ आज खर तर आमच्या राणे कुटुंबासाठी एक स्पेशल दिवस आहे एक मोठा दिवस आहे नितेश मंत्री म्हणून आज जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच समोर इथं येतोय आलेला आहे या गोष्टीचा आनंद शब्दात सांगू शकणार नाही कारण का अगदी लहान वयापासून जे काय आम्ही नितेशला बघत आलो नितेश आज जसा आहे तसा नेहमी नव्हता <laughs> अतिशय शांत आणि घरातला मी मोठा असल्यामुळे सगळं काय मला पहिलं मिळायचं पण त्यांनी कधीही मिळालं नाही आणि ते दिलंच ना मिळालं अशी कधी तक्रार केली नाही माझ्याकडे तरी केली नाही त्यांच्याकडे केली असेल तर माहित नाही <laughs> एक मनाचा मोठेपणा लागतो मी नेहमी म्हणतो की मंत्री पद किंवा कुठली मोठी पद हे देव सिलेक्ट करत असतो देव ती माणसं नेमत असतो हे सगळ्यांना शक्य नसतं मेहनत केली आहे जसं मी म्हटलं नितेश असा नव्हता अतिशय वेगळा होता मला अजूनही आठवत मी अमेरिकेत जाऊन काहीतरी दोन महिने झाले होते आणि तेव्हा मोबाईल फोन नव्हते आम्ही त्या लँडलाईनवरून फोन करायला आणि दोन महिन्यानंतर मी एकटाच गेलो होतो तिथे मी मुंबईत फोन केला माझ्या घरी फोन केला आणि फोन केल्यानंतर मग बाबा बोलले आई बोलली आणि मग नितेश फोनवर आला आणि मग आम्ही मराठीत एक दुसऱ्याशी बोलायला लागलो माझं दोन वाक्य मराठीच ऐकल्यानंतर तो मला बोलला की तू अजूनही मराठी बोलतोस किती साधा होता म्हणजे मला असं त्याला असं साव, वाटलं की मी अमेरिकेत गेलो म्हणजे आता मराठी विसरलो पण दोन महिन्यामध्ये त्याला असं वाटलं की मी इंग्लिशमध्ये बोलणार आणि मराठी मला येणार नाही इतका साधा इतका सरळ आणि आजच्या जगामध्ये असा भाव मिळणं हे फक्त माझ्या नशिबात आहे या गोष्टीचा खरोखरच मला आनंद आहे खूप मेहनत केली त्यांनी मी नेहमी म्हणतो की हे सगळं अंगावर घेणं हे सगळे विषय मांडणं आणि ते लोकांना पटवून देणं हे काय सोपं नाही हे सगळे विषय मांडत असताना सगळ्या बाजू सांभाळावं लागतं आणि तो लहानपणापासूनच तसा हुशार म्हणजे अभ्यासात हुशार बाकी सगळ्यामध्ये मी हुशार तर बाकीचं काय काय मी सांगत नाही पण अभ्यासात अतिशय हुशार आणि तो हुशार असल्यामुळे माझी अडचण व्हायची तो झटकन पुढे घेऊन यायचा बघ मला किती मार्क मिळाले हो <laughs> आणि त्या डोक्याचा वापर त्यांनी राजकारणात आल्यानंतर जसा केला ना खरोखरच त्याचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे फार लोकांना जमलं नाही ते ते जमणार देखील नाही तर त्याच्यासाठी राणे फॅक्टरी लागली <प्राणारी> आणि हे सगळं बघत असताना एक भाऊ म्हणून मला खरोखरच खूप समाधान वाटत की ही अतिशय अवघड गोष्ट हे कशी केली असेल हे खरोखरच माझ्यासाठी पण एक थोडं आहे पण नितेश तू करून दाखवलस त्या गोष्टीचा खरोखरच अभिमान <प्थाँगा> आहे आणि हे सोपं काम नव्हतं तुझ्यासाठी मला माहिती आहे त्याच्या अख्ख्या जगामध्ये त्याचा एकच मित्र त्याचं नाव नितेश राणे <प्थाँगा> इतर वेळेला तुम्हाला नितेश राणे कधी असताना दिसणार नाही माझ्या बाजूलाच असताना दिसणार <प्थाँगा> <प्थाँगा> आणि तुम्ही म्हणता मी हसरत नाही पण त्याच्या प्रामाणिकपणामुळे त्याच्या सरळ स्वभावामुळे तो अनेक लोकांना राजकारणी वाटतो त्यांचा सामंत साहेब तो राजकारणी नाही खरोखर खरोखरच राजकारणी नाही आज पण मंत्री झाला हे सरळपणा किती असतो पण मोठ्या भावाच्या नंतर मी कसा बोलू म्हणून माझ्यासाठी माझ्या अगोदर तो इथपर्यंत आला हे संस्कार जे राणेसाहेबांनी दिले आणि जो मनाचा मोठेपणा लागतो अशीच माणसं देव निवडत असतो आणि तसा नितेश राणेला देवाने निवडला आणि नियतीचा खेळ बघा कसा असतो राणे साहेब जेव्हा पहिल्यांदा मंत्री झाले फिशरीज डिपार्टमेंट आणि पोर्ट डिपार्टमेंट हे तुमच्याकडे होतं आणि जी मंत्री म्हणून सुरुवात पण या डिपार्टमेंट मधूनच झाली तुम्ही कणकवलीचेच आमदार होतात आज नितेश कणकवलीचाच आमदार आहे जोडीला होतं आज बाजूला जोडीला भाऊ आहे हे सगळं नियतीची सोडून बघा कसं आणलं दत्ता साबण साहेब अनेक लोकांनी आपल्या घराचे पत्ते बदलले आज राणे आले त्यांना वाटतंय की आता काय होईल पण मी तुम्हाला सांगतो नितेशचा सा स्वभाव बघून हो आणि आम्हाला आता काम करायचं आम्हाला आता कुठल्याही वेगळ्या विषयामध्ये काय जायचं नाही वेगळ्या विषयात पडायचं नाही आपल्याला लोकांनी विश्वासाने निवडून दिलं नितेशला कॅबिनेट मंत्रीपद मिळालं हे फार विश्वासाने पक्ष श्रेष्ठीने दिलं महायुतीच्या नेत्याने दिलं ते कुठेतरी चांगलं त्याच्यातलं व्हावं जे आम्ही माझ्या नेहमी आमच्या भाषणामध्ये बोलायचो की दोन हजार चौदाचा काळ आठवा त्याच्या अगोदरचा काळ आठवा जेव्हा राणेसाहेब मंत्रिमंडळात होते आणि निधी आणायचा असतो हे अनेक लोकांना माहीत नव्हतं कारण का राणेसाहेब होते ही ही हो। तो निधी येणारच हे मंत्रालाही माहीत होतं हे विधिमंडळालाही माहीत होतं अशी एक परत एकदा परिस्थिती इकडे निव निर्माण झालेली आहे मी मनापासून कारण का नितेशला पुढचं आणि मलाही तिकडे जायचं आहे नागरी सरकार तिकडे कणकवलेलं आहे माझ्यानंतर भाषण नितेश करेल आणि राणेसाहेब करतील पण सांगत असताना नितेश खूप मोठा हो ही अजून सुरुवात आहे अजून तुला खूप मोठ्या पदांवर मला बघायचं आहे आणि आम्हाला सगळ्यांना कारण का तू मेहनत करू शकतो तू एवढी मेहनत करून इथपर्यंत आलेला आहेस फार लोक मेहनत करू शकत नाही दिवसात ते चोवीस तास देऊ शकत नाही महिन्यात ते तीस तास देऊ शकत नाही तू असे अनेक वर्ष दिलेले आहेस आणि स्वतःला घडवलेलं आहेस म्हणून आता हे सगळं तुझ्या अंगावर जरी असलं तरी आम्ही सगळे मिळून तुला मदत करू आम्ही सगळे मिळून तुला तुझं काम हल्लं करू जड करणार नाही कारण का मला सामंत साहेब बोलले होते निलेश तेवीस नोव्हेंबर पर्यंत गप्प बसायचं आहे त्याच्यानंतर काय करायचं आहे सामंत साहेब तुम्ही बोलला नव्हता पण आता नितेश राणेसाठी गप्प बसावं लागेल या देवी नेहमी अडचणी पण ही चांगली अडचण आहे ही माझ्या मनाला स्पर्श करणारी अडचण आहे आणि शंभर टक्के नितेशला जे सहकार्य लागेल आम्ही भाऊ म्हणून आणि आमचा पक्ष म्हणून आम्ही शंभर टक्के त्याच्याबरोबर उभे राहू त्याला सहकार्य करू ज्याचं मी बोललो ह्या जिल्ह्यांनी आपल्यावर आशीर्वाद ठेवला त्या जिल्ह्याने आपल्याला जे मागितलं तेवढं दिलं आता नितेश आपली ही आता वेळ आहे जे जिल्हा जे मागेल ते आपल्याला जिल्ह्यासाठी उभं करावं लागेल